नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे अठरा डिसेंबर अठरा डिसेंबर आणि आज आपण बघूया कांद्याचे बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर, मुंबई कांदा बटाटा मार्केट, नागपूर, पिणे पुणे पिंपरी, पुणे मोशी, कामठी, नागपूर या ठिकाणचे कांदा बाजारभाव आपण बघणार आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले अगोदर आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये तीन हजार एकशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव आठशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार चारशे रुपये. दुसरी बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये आठ हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटल इतका कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार शंभर रुपये. नागपूर नागपूर बाजार समितीमध्ये दोन हजार क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार पाचशे, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण भाव दोन हजार पन्नास रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये बारा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार सहाशे, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण भाव दोन हजार पन्नास रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये नऊशे त्र्याण्णव क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे रुपये. कामठी बाजार समितीमध्ये एकवीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार सत्तर रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार तीनशे वीस रुपये. नागपूर बाजार समितीमध्ये एक हजार पाचशे क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या बाजार समित्यांचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अजून इतर बाजारपिकांचे बाजारभाव ऐकायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.